रामकृष्ण हरी. लोक आषाढी वारीला पंढरपूरला जात असतात, परंतु पांडुरंग आषाढी दिवशी आपल्या कराड नगरीमध्ये संत सखूसाठी आला होता. कारण महिला संतांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ असणारी आपली कराडची संत सखू हिची भक्ती विठ्ठलापर्यंत होती. विठ्ठलाला तिच्या हट्टापायी कराडला यावं लागलं आणि आज हेच ते ठिकाण हे संत सखूचं सासर आहे आणि याच जागेमध्ये आणि या पवित्र जागेमध्ये आज संत सखूचं मंदिर आहे, संत सखूची समाधी आहे. आषाढी एकादशी दिवशी भक्ताच्या हट्टासाठी विठ्ठलाला कराडमध्ये यावं लागलं आणि कराडमध्ये जवळजवळ दोन महिने संत सखूच्या वेशामध्ये या वास्तूमध्ये विठ्ठल राहिले आणि पंढरीच्या वारीला आपल्या भक्ताला म्हणजेच संत सखूला पाठवलं आणि तिचा कार्यभार.